नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण soyabean पिकाच्या सुधारित वाणांबद्दल माहिती घेणार आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी fule sangam या वाणाची लागवड झालेली होती. टोकन पद्धतीने असेल किंवा बेडवर टोकन करून असेल किंवा पेरणीच्या माध्यमातून का देखील मोठ्या प्रमाणामध्ये fule sangam या वाणाची लागवड झालेली होती. पण येलो वेन मोझॅक व्हायरस या व्हायरसमुळे बऱ्याच ठिकाणी पाहिजे तसं उत्पादन आलेलं नाही. त्यामुळेच आपल्याला यावर्षी कोणत्या सुधारित वाणाची निवड करायला पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे soyabean उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या शेतामध्ये यावर्षी दोन हजार चोवीस साठी सोयाबीनच्या वाणाची निवड करण्यासाठी त्यांना चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण टॉप पाच कोणते वाण आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये पहिलं वाण आहे जे एस त्र्याण्णव झिरो पाच. हे वाण दोन हजार दोन साली प्रसारित झालेलं असून हे मध्यम ते हलक्या जमिनीमध्ये येणारं वाण आहे. मित्रांनो, हे अतिशय कमी दिवसामध्ये म्हणजेच पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये परिपक्व होणारे वाण आहे आणि याचं सरासरी उत्पादन वीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. तसंच मित्रांनो, दुसरं जे वाण आहे ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस. मित्रांनो, तेहतीस चौवेचाळीस हे वाण शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये तयार होणारं वाण असून यामध्ये झाडाला खोडापासून तर शेंड्यापर्यंत शेंगा लागतात आणि याचे पानं त्रिकोणी असल्यामुळं सूर्यप्रकाश जास्त फैलावतो आणि त्यामुळं चांगल्या शेंगा भरतात आणि उत्पादनामध्ये आपल्याला चांगली मदत होत असते. तसंच मित्रांनो, जे तिसरं वाण आहे एम ए यू एस सहाशे बारा, हे वाण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठामार्फत प्रसारित केलेलं वाण असून हे दोन हजार सोळा मध्ये आपल्याकडे आलेलं आहे. चौऱ्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसामध्ये परिपक्व होणारे वाण असून चांगली वाढ होऊन हे दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये देखील चांगलं उत्पादन देणारे हे वाण आहे आणि याचे सरासरी तीस ते बत्तीस क्विंटल उत्पादन आपल्याला होऊ शकते. चौथं जे वाण आहे जे एस पंच्याण्णव साठ, चार दाण्याच्या शेंगा असलेले हे वाण दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये देखील चांगलं उत्पादन देणारं वाण असून हे अतिशय कमी दिवसामध्ये येणारं वाण आहे. ब्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी दिवसामध्ये हे परिपक्व होणारं वाण आहे. तसंच पाचवं वाण kds सातशे त्रेपन्न म्हणजेच fule kimaya. मित्रांनो, fule kimaya हे अतिशय चांगलं उत्पादन देणारं वाण असून याचा दाणा जाड तसंच चमकदार दा, दाणा असतो आणि हे वाण शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये तयार होणारं वाण आहे आणि याचं सरासरी हेक्टरी सत्तावीस ते बत्तीस क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन देणारे हे वाण आहे. तसंच मित्रांनो, या व्यतिरिक्त आपण यावर्षी कोणत्या वाणाची निवड करणार आहे हे नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.